अरे, हा पदार्थ केल्यानंतर तुमची पोरं सुद्धा टकामका ह्या रेसिपीकडे बघतात का हो? तर हो, माझी मुलं तर ना जे स्टार्ट टू एंडपर्यंत बघायला चालू करतात ना, हावऱ्या हावऱ्या, काय सांगायचं. चीज पिझ्झा तर त्यासाठी घेतला आहे. इथं माझी सासूबाई आणि माझी मुलगी इथं काट कूट किट करायला लागली होती. पिझ्झा घेतले आहेत, पिझ्झा बेस 2 घेतले आहेत, मोझरेला चीज बटर घेतला आहे, टमाटर सॉस, चिली फ्लेक्स, आपला पिझ्झा सॉस घेतला आहे, ऑर्गॅन घेतले, लाल काश्मीरची पावडर भडका उडवण्यासाठी. इथं आहे शिमला मिरची, कांदा, टमाटर, मिरची. तुमच्या आणि कोणत्या भाज्या असतील तर त्या कट करून घेतल्या तरीसुद्धा चालतात. चला सुरुवात करूया पिझ्झा तयार करायला. तर काय तर आपण देसी जुगाड लावायचं म्हणून दुधावरची प्लेट असते ना, त्या इथं फ्रीट करण्यासाठी कढई ठेवली आहे, पॅन ठेवला आहे. तर तुमच्याकडे ओव्हन असेल, आपण ओव्हन न वापरता परफेक्ट असा पिझ्झा तयार करणार आहोत, रेस्टॉरंटमध्ये मिळतो ना त्या पद्धतीनं. काय तर छोटे मोठे आपण पार्टी साजरी करण्यासाठी असं पिझ्झा करणं, 65 करणं असं चालूच असतं. तर आज पार्टी तयार करण्यासाठी इथं घेतला आहे पिझ्झा बेस. पिझ्झा बेसवर घालायचे माल मसाले. तर हे आहे आपला पिझ्झा सॉस घातला आहे, टमाटर सॉस घातला आहे, चिली फ्लेक्स, ऑर्गेन आणि हे आहे लाल काश्मीरची पावडर. थोडंसं सपक आवडत नाही घरच्यांना म्हणून इथे लाल काश्मीरची पावडर वापरली आहे. तुम्ही नाही वापरली तरी चालते. आणि ही चांगलं आता पिझ्झावर फाउंडेशन करून घ्यायचं. तर गिलावा करून झाला आहे. या पिझ्झावर कसलं लाल भडक दिसते बघा, असं बघून तोंडाला पाणी सुटतं जेव्हा भूक लागते तेव्हा असे पदार्थ बघून. त्यावर घालायचं आपलं हे शिमला मिरची, कांदा घालायचा भरपूर असा. भाज्यांचं प्रमाण आपल्या आवडीनुसार करायचं, कमी जास्त. मुलांना कमी आवडत असेल तर कमी घालू शकता. आणि नंतर ह्यावर द्यायचं आता हे पांढरं शुभ्र मोझरेला चीज. स्पेशल असा मोझरेला चीज भरपूर घालून तयार करणार आहोत. भरपूर चीजी आणि छान झणझणीत आपला गावरान पिझ्झा. त्यावर घातले मोझरेला चीज आणि वरून थोडंसं घालायचं चिली फ्लेक्स, ऑर्गेन. तिखट आवडतं म्हणून जास्त इथं तिखटाचा वापर केला आहे. आणि हे घालायचं शेवटीला बटर. तर बटर ऑप्शनल आहे, असलं तर घाला, नसलं तर चालतं. तूपसुद्धा त्याच्यावर सोडलं तर चालतं. आपल्याला कसं चवीचं खाणार असा विषय असतो, त्यामुळं बटर घातलं आहे. आता काय करायचं, पीठ 10 मिनटापूर्वी मी ठेवलं होतं आणि त्यामध्ये आता हळूच घालून घ्यायचं. हाताला चटका बसण्याची शक्यता असते. सगळं जजमेंट सेट करून घ्यायच्या आणि 10 ते 15 मिनटं आता हे पहिल्यांदा लो फ्लेमवर 10 मिनटं आणि 5 मिनटं मीडियम फ्लेमवर हा पिझ्झा छान भाजून घेणार आहोत. दुसरा जुगाड तयार करणार आहोत. तर थोडं आहे ते आमच्या सासूबाईंना भाज्या लय आवडत नाहीत म्हणून कमी भाज्याचं इथं पिझ्झा तयार करणार आहे. तर तुमच्याकडे असं स्टँड नसेल, काय नसेल तर अशा पद्धतीने जुगाड लावू शकता. कढईमध्ये प्लेटा ठेवायच्या एकावर एक, नंतर त्यावर पिझ्झा ठेवला तरीसुद्धा पिझ्झा आहे ना सर्व बाजूनं छान असा भाजला जातो. अगदी तशीच प्रोसेस आहे पिझ्झा करण्यासाठी. पहिल्यांदा घातला आहे पिझ्झा सॉस, टमाटर सॉस, चिली फ्लेक्स, ऑर्गेन आणि लाल तिखट. तर थोडंफार मुलंसुद्धा काम करू लागली होती. तर असं काही तर पदार्थ करायचं म्हटल्यानंतर पोरं अगदी लई खुश असतात. दिवाळी असल्यासारखी वाटत असते त्यांना. दिवाळीला कानूक कारण सुद्धा एवढं आवडीनं खायच नाहीत, पर हे असलं लय आवडीनं खाणार. तर माझ्या सासूबाईंना शिमला मिरची बाकीच्या लय भाज्या नको होत्या, मॉन्झरेला चीजसुद्धा कमी पाहिजे होतं तरी जास्तच घातलं, त्यांचा ओरडा खाल्ला आहे मी. तर इथं घातलं आहे लाल तिखट जास्त, नंतर मोझरेला चीज घालून ऑर्गॅन आणि चिली फ्लेक्स घातला आहे मस्त असं. आणि बटर घालायला अजिबात विसरली नाही, कारण की चवीचं आपण खाणार आणि तिथं देव देणार असं असताना तसंच आहे तो बुकना पाडायचा असं आमचे माझे मिस्टर म्हणतात. म्हणून इथं बटर पहिला शेवटची क्यूब आहे ती सपवली. ह्या ते सुद्धा आपल्या पनीर हे आपल्या पिझ्झा करण्यासाठी छान असं दोन्ही पण कढईमधलं सुद्धा छान पिझ्झा भाजला होता, छान शिजला होता, भाज्यासुद्धा त्यातल्या आणि आपल्या पॅनमधल्या सुद्धा. तर काय देखणं रुपडं दिसतंय बघा या पिझ्झाचं, अगदी तोंडाला सुद्धा पाणी सुटतंय. आणि त्यात आमची पोरं टक्का मक्का पिझ्झा तयार करे असं बघत होते. म्हणूनच तुम्हाला पहिल्यांदा म्हटलं कुठलाही पदार्थ टकामका बघणार नाहीत, पण हा पिझ्झा मात्र 100% आवडीनं टकामका बघणारच ही आपली पोरं. तर काय करायचं आता 15 मिनिटानंतर हे आता पिझ्झासुद्धा तयार झाला, छान खालून असा छान असा भाजला होता, वरचं चीजसुद्धा वितळ होतं आणि काय दिसते बघा छान, अगदी तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये मिळतं ना त्याच पद्धतीनं हा पिझ्झा दिसत आहे, लुक दिसत आहे ह्याचा. तर कोण म्हणते जायला लागते रेस्टॉरंटमध्ये, कॅफेमध्ये, घरीच आणा पिझ्झा बेस आणि बनवा की असला पिझ्झा आणि किती पण खावा. घरातलं कुठलाही एक हा पिझ्झा केला तरी सुद्धा पुरवठ येतो बरं का. हॉटेलमध्ये दोन खाल्लं तरी असं वाटतं काय कमीच खाल्ले का काय. पण बघा हे छान असं कट करून घ्यायचं, आडवं तिडवं त्रिकोण बिकोण कसं पण कट करा, असा अक्का तोंडाला लावला तरी सुद्धा चालतोय तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी केलेत भरपूर असे भाग आणि काय छान असं ह्याला हे चीज असं वितळले बघा, लांबडं लचक असं लागलं तर व्हायला. तर मुलांना आपलं काय आवडतंय कुणास ठाऊक, हे मस्त असं आणि लागते पण चवीला भारी बरं का. कधी कधी असं बाहेरचं असं करून घरात खायला भारी वाटतंय. हे छान असं पहिला बाईट खाल्ला आणि खूप छान मस्त वाटलं, घरच्या घरी हायजीन असं आणि दिसते पण काय भारी बघा, एकदम झणझणीत झाला आहे पिझ्झा. आणि चीजसुद्धा छान वितळ आहे, मॉन्झरेला चीज वापरलं आहे, तुमच्या आवडीनुसार कोणतंही तुम्ही चीज घालू शकता यामध्ये. तर कढईमधलं तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने शिजलं आहे. चांगलं छान असं बाहेरची ताट आहे ते वरचं कडक झालं, गरम झालं, हाताचं ते शिजलं आणि त्यावर पडलं चुकून. आणि बघ कडक कडक ह्या सुद्धा एकदम कुरकुरीत खुसखुशीत झाला आहे पिझ्झा. आणि हे सुद्धा छान असं झालं आहे, दोन्हीही पिझ्झा तिखट केलते आणि बघता क्षणी सपले सुद्धा आपल्याला कळत नाहीत. पोरं तर एकदम बुकनंच उडवतात असलं काही पदार्थ केल्यानंतर. तर हा सुद्धा पिझ्झाचा असाच आडवा तिडवा कट करून घेतला आहे मी आणि खूप छान रेसिपी तयार झाली. आणि माझी व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज जाता जाता सबस्क्राईब करा आणि एक बाईट खाऊन म्हणायचं भारीच की हो.